Dosa बनवण्यासाठी मी इथे एक वाटी रवा घेतला आहे. तुम्ही तुमच्याकडे असलेला जाड किंवा मोठा रवा कोणताही चालेल. एक वाटी रवा मी इथे घेतलेला आहे व त्याच वाटीने एक वाटी पोहे घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला यामध्ये अर्धा कप दही घालायचे आहे. त्यानंतर त्याच कपाने आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. भांड्यांचा जास्तीचा पसारा होऊ नये म्हणून मी मिक्सरच्या भांड्यामध्येच हे पीठ 5 मिनिटांसाठी भिजायला घालत आहे. पाणी थोडंसं लागलं तर वरून अजून थोडंसं पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. अशा पद्धतीने हे एक 5 मिनिटांसाठी आपल्याला भिजत ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण टोमॅटोची चटणी बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत व एक उभा चिरलेला कांदा घेतलेला आहे. कांदा व लसूण थोडीशी परतून घेतल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा शेंगदाणे घालायचे आहेत. त्यानंतर 2 टोमॅटो मी घेतले होते, बिया काढून स्वच्छ धुवून घेतले, ते टोमॅटो यामध्ये घालायचे आहेत. 2 ते 3 तुकडे बिटाचे घेतले होते, ते गॅसवरती असे परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर 3 ते 4 लाल मिरच्या मी सुक्या लाल मिरच्या भिजत घातल्या होत्या, त्या त्यामध्ये घालायच्या आहेत. आता 5 मिनटं भिजत ठेवलेल्या पिठामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला 1 कप पाणी घालायचं आहे व अशा पद्धतीनं एवढं दाटसर मिश्रण होईपर्यंत असं एकदम स्मूथली वाटून घ्यायचं आहे मिक्सरला. आता हे मिश्रण एका बाउलमध्ये आपण काढून घेऊया. सर्व मिश्रण बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे व चटणीचे मिश्रण जे थंड झाले आहे ते आपण आता वाटून घेणार आहोत. मिक्सरमध्ये घेऊन मध्ये कोथिंबीर घालून मी बारीक करून घेतले आहे. इथे त्याच तव्यामध्ये 1 चमचा तेल घेऊन हिंग, मोहरी व जिरे घालून कढीपत्ता घालून परतून घेतले आहे. त्यामध्ये वाटून घेतलेली चटणी आपल्याला घालायची आहे. रोज रोज तीच चटणी खाऊन मुलं कंटाळतात म्हणून मी अशा प्रकारची टोमॅटोची चटणी केली आहे. अतिशय छान ही लागते चटणी, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आता इथे मी वाटलेल्या पिठामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे व अर्धा चमचा मी इनो घेतलेला आहे. एका पॅकेटमधला अर्धाच पॅकेट मी इनो यामध्ये घातलेला आहे. तुम्ही बघू शकता पीठ अगदी छान स्मूथली असं फुललेलं आहे. इतके छान याचे डोसे होतात, खूपच छान असे डोसे होतात. आता इथे मी 2 प्रकारचे डोसे करणार आहे, तर कुरकुरीत व एक मऊ असा 2 प्रकारचे डोसे मी करणार आहे. तवा चांगला कडकडीत गरम झाल्यानंतर आपल्याला ते एक पळी बॅटर ओतून घ्यायचे आहे व अशा पद्धतीने आपल्याला dosa बनवून घ्यायचा आहे. अगदी छान असा कुरकुरीत व क्रिस्पी असा हा dosa तयार होतो. सुंदरच असा dosa तयार होतो.
2 मिनिटं झाल्यानंतर याला वरतून तेल घालून घ्यायचं आहे. बघू शकताय अगदी सुंदर असा हा dosa तयार झाला आहे. वेळ नसतो, मुलांना पटकन भूक लागते तेव्हा हा dosa तुम्ही बनवू शकताय. परत एक dosa मी यामध्ये घातलेला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त किंवा मोठा करू शकताय. अगदी छान असा जाडसर मी पीठ पसरवलेलं आहे. अशा पद्धतीनं तुम्ही बघू शकता अगदी छान अशी जाळी यामध्ये आलेली आहे. तर सुरुवातीला बघायचं आहे खालून भाजलं की नाही, लगेच उचलायचं नाही आहे आणि कडेनं आपल्याला थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे, त्यामुळे dosa खाली तव्याला चिकटणार नाही. अगदी सुंदर असा दुसऱ्या बाजूने भाजायची गरज लागत नाही, छान असा हा dosa तयार होतो. अगदी कापसासारखा मऊ असा dosa तयार होतो. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. मुलांना सुट्ट्या लागलात, मुले दिवसभर खेळून येतात व त्यांना संध्याकाळच्या 5च्या टायमाला खूप भूक लागते, तर हा dosa मी माझ्या मुलांना नेहमी बनवून देते. अगदी छान असे हे इन्स्टंट डोसे तयार होतात. तुम्ही एकदा रेसिपी नक्की ट्राय करा व व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला एक लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अशाच पद्धतीनं मी सर्व डोसे करून घेतलेत. 2 ते 3 माणसांसाठीचाच हा नाश्ता आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. चटणी देखील अतिशय सुंदर व दिसायला जितकी सुंदर तितकीच चवीला अप्रतिम झालेली आहे. इथे तुम्हाला मी dosa दाखवते. अगदी मऊ लुसलुशीत सुंदर असा हा अगदी सुंदर dosa तयार झालेला आहे. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि dosa कसा वाटला तुम्हाला ते मला कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही नक्की सांगा.
पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.